बापाच्या रक्तात जी इमानदारी त्या ठिकाणी आहे तीच इमानदारी माझ्यामध्ये आहे. माझ्या बापाकडून राजकीय वारसा नाही, पण रक्ताची इमानदारी मात्र शंभर टक्के माझ्या अंगात त्या ठिकाणी आहे. एक रुपया कोणाच्या लालची त्या ठिकाणी पडणार नाही. माझ्याही बापाने ते धंदे जर केले असते तर माझ्या बापाच्या तालुक्यातही लवकर कोणी हात धरला नसता, गावात तर कोणीच फायदा लवकर झालं नसतं, एवढं माझ्या बापाने कमवलं असतं. पण आम्हाला पैशाची लालसा कधीच नाही. आजही त्या ठिकाणी सामान्य माणूसच माझा बाप त्या ठिकाणी आज झटत असतो, राहत असतो. म्हणून मलाही त्या ठिकाणी उराशी मी त्या ठिकाणी बाळगलेला आहे की मलाही त्या ठिकाणी पदाची लालसा वगैरे लागणार नाही. पण तुमचे प्रश्न पंचायत समितीमध्ये मी त्या ठिकाणी जर तुमच्या मतदानावर शंभर टक्के विजयी तर होणारच आहे, या मात्र इथं गर्दी पाहून मला आत्मविश्वास आलेला आहे. आणि झाल्याच्या नंतर या ठिकाणी मी सक्षमपणे सांगेल का जे तुमचे काम असेल वैजापूर तालुक्यापर्यंत काय तर साधे ह्या ग्रामपंचायत सुद्धा तुम्हाला पायरी चढवून देणार नाही, एवढे काम त्या ठिकाणी तुमचे मी पुढाकार करून त्या ठिकाणी करेल. ग्रामपंचायत मध्ये कोणी येऊ त्या ग्रामपंचायतची आठवण सुद्धा येऊ देणार.
घर पे लेके भागे ना. मग खंडाळ्याच्या लोकांना नारायण बाबा सारख्या माणसाच्या पाठीमागे नाही राहिले ते त्या काय केलं तुमच्याकरता सांगा मला, काय केलं सांगा. खरंच उभे सगळे खंडाळ्याचे लोक इथे बसलेले, काय केलं त्यांनी तुमच्याकरता? एखादी गोष्ट सांगा विकासाची. सगळ्यांना तुम्ही संधी दिली, आमदार केलं, जिल्हा परिषद मेंबर केलं, हे केलं, पण कोणी तुमचा विकास केला नाही, वापरून घेतलं तुम्हाला, सगळ्यांनी वापरून घेतलं. म्हणून मी तुम्हाला या प्रसंगी विनंती करण्यात आलो, भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मतदान करा. लोक येतील, भूलथापा मारतील, काहीतरी जातीवाद दाखवतील, काहीतरी आमिष दाखवतील, पण तुमचा विकास होणार नाही. दोन दिवस मजा होईल तुमची, दोन तीन दिवस मजा होती, मग पाच वर्ष हेच, आम्हाला पाणी नाही, आम्हाला रस्ते नाही. जर तुम्ही निवडून दिलं नाही, हे तुमचे रस्ते होत नाही, पाना होत नाही, शादीखाना होता नाही, कब्रस्तान होता नहीं, कुछ नहीं होता. तुम चुन के दो हमारे उम्मीदवार, मैं गारंटी लेता, क्योंकि हम तो देखो हमारा धंधा ही राजकारण है. एक मह एक साल पहले मंगने आए थे वोट, अभी भी आए और आना ही है तुम्हारे पास. किए ना, जब भी किए ना, काय माऊली खंडाळे ने लीड दी हुई, लेकिन हा तेच म्हणतो ना मी, एकात दोन निवडूनच येत नाही बाया भाऊ. हा म्हणून जर खरंच विकास करायचा असेल तर यावेळेस भूल थापा हे दोन दिवसाची माझ्या सोडून द्या. उद्या येतील मोठमोठे लोक येतील करतील, मग काय त्यांच्या फोन घेणार नाही, भेटणार नाही, काही करणार नाही. आमचे उमेदवार तुमच्या कडचे गल्लीतले सुनील दादा आहे, अनुभवी आहे. म्हणून येणाऱ्या सात तारखेला खरंच आपला विकास करायचा असेल, मी काही कोणावर टीका टिप्पणी करायला हे करायला नाही, आम्ही विकासावर बोलणारे लोक आहे. माझ्याकडे पण बोलता येतं, काही मला बोलता येत नाही असं नाही. त्यांनी जेवढा संघर्ष केला त्याच्यापेक्षा संघर्ष बी जास्त केलेले. ते दोन चार निवडणूक मार्केट कमिटी सोडून लढले नाही, मी नऊ नऊ निवडणूक लढलेलो आहे. म्हणून येणाऱ्या सात तारखेला बाकी विकासाकडे बघा फक्त, कारण की भारतीय जनता पार्टीचंच अध्यक्ष होणार आहे. म्हणून बाकी काहीच विचार तुम्ही मनात आणू नका. येणाऱ्या सात सर्व समाजाचा विकास जर करायचा असेल, कारण की
तर मला कोणाचाही वारसा नसताना मी माझं स्वयंभू नेतृत्व नि- निर्माण केलं आणि आतापर्यंत नॉनस्टॉप पस्तीस वर्ष या गावासाठी सेवा केली. तेव्हा मी आता या सेवेतून आणि राजकीय निवडणुकीतून निवडणूक कोणतीही लढणार नाही असा मी मनात निश्चय केलेला आहे, असं मी तुमच्या समोर सांगतो. आणि दुसरी गोष्ट राहिली का निवडणुका येत असतात जात असतात. मला रामकृष्ण बाबापासून तर पार दिनेश भाऊपर्यंत सर्व अ- अनुभव आहे आणि तो अनुभव माझ्या पाठीशी असताना त्या मुलाला, माझ्या बाळाला मी काहीतरी बोध कडू त्याला शिकवले आणि घरात राजकारण असल्यामुळं तो त्याचंवाला ते अनुकरण करत करत लहान असताना दादा तुम्ही कुठे चालले, काय करू राहिले, काय करणार आहे, असे असा तो म्हणत म्हणत मोठा झाला. आणि या निवडणुकीमध्ये ते प्रथमतःच जो ज्यांनी ग्रामपंचायतची निवडणूकसुद्धा लढली नाही तो पोरगा पंचायत समितीचा निवडणूक लढण्यासाठी त्यांनी उमेदवारी दिली. त्याबद्दल मी सर्वांचे इथं बसलेल्या नेत्यांचे परत एकदा अभिनंदन करतो आणि भाऊला सांगतो, माझ्या जीवनात संकट खूप आलेले आहेत, परंतु मी संकटाला मात करीत असताना आता सुद्धा मी याचा उदोपयोग करणार नाही, मला बोलायचं पण नाही, कोणी काय दिलं ते मला सांगायचं सुद्धा नाही. परंतु येत्या निवडणुकीमध्ये दादांना आणि माझा मुलगा तुषार उत्तमराव पवार यांना ही जी जनता बसलेली आहे ही काही पैसे देऊन आणलेली नाही, ओरिजिनल जनता इथं बसलेली आहेत, ओरिजिनल मतदार इथं बसलेले आहेत. यांना विनंती करतो की मी माझा बाळ तुमच्या पदरात टाकलेला आहे, तुम्हाला त्याला झोके द्यायचे किंवा काय करायचे ते तुम्ही ठरवायचं. या प्रसंगी एकच विनंती करतो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये दादांना आणि तुषारना कोणी किती आडे टांग टाकू द्या, कुठल्याही परिस्थितीत किती अडचण येऊ द्या, तरी ही जनता या दोघांनाही खंडाळ्यामधून दोघांनाही लीड दिल्याशिवाय राहणार नाही, अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि जाता जाता एक सांगतो, जात पर ना बात पर, जात पर ना बात पर, मोहर लगाओ कमल पर, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.